श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ म्हणजे आपली तुळजाभवानी, तुळजापूरची आई. तुळजाभवानी आईच्या पलंगाविषयी एक रहस्यमय कथा आहे. ती मला माहीत नाही किती जणांना माहीत असेल, पण ती आपण आज जाणून घेणार आहोत की तुळजाभवानी मातेचा पलंग होमात टाकून का जाळला जातो. प्रत्येक देवाची पालखी असतेच, पण आई तुळजाभवानीची पालखी निद्रा अवस्थेतून उठल्यानंतर तो पलंग होमामध्ये टाकून नष्ट केला जातो, जाळला जातो. अशी रहस्यमय माहिती आपण आज इथे जाणून घेणार आहोत. आई तुळजाभवानीचे भक्त असाल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया, आई तुळजाभवानीची परंपरा आणि प्रथाही जागोजागी आहे. या परंपरेमध्ये पलंग आणि पालखी हा महत्त्वाचा घटक आहे, कारण कुठल्याही देवतेला पलंग आणि पालखी अतिशय पवित्र अशा प्रकारचे साधन असतं आणि ते मंदिरामध्ये वरच्या भागाला बघा अडकून ठेवलेली असते. तर पालखी आणि उत्सवामध्ये त्याचा वापर आई तुळजाभवानीच्या बाबतीत हा वेगळापणा आहे. आई तुळजाभवानीच्या नवरात्रमध्ये मिरवणुकीसाठी जी पालखी लागते किंवा देवी ज्यावरती झोपते तो पलंग दरवर्षी नवीन आणला जातो. पहिला पलंग आणि पहिली पालखी होमामध्ये टाकून जाळून टाकण्यात येते, म्हणजेच नष्ट करण्यात येते आणि हाच वेगळेपणा या ठिकाणी दिसतो. आणि हा पलंग व पालखी आणण्याचा जो मान आहे तो नगराच्या तेल्यांचा आणि नगरचे भगत नावाचे तेली पालखी आणतात आणि दुसरे तेली त्याचं आडनाव आहे पलंगे आणि ते देवीला पलंग आणतात. त्यानुसार घोडेगाव, आंबेगाव या ठिकाणी ठाकूर नावाच्या सुताराकडून तो तयार केलेला असतो पलंग. आणि तयार केल्यानंतर पलंग रात्रंदिवस प्रवास करत पलंग नदी, नाले, ओढे, ऊन, वारा, पाऊस अहो कुठल्याही संकटीचा तमा न बाळगता तो पलंग तुळजापूरमध्ये आणला जातो. या पलंगे कुटुंबांनी आजपर्यंत खंड पडून दिलेला नाही. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी हा पलंग तुळजापूरमध्ये दाखल होतो आणि त्या ठिकाणी दाखल झाल्यानंतर आई तुळजाभवानीचा सीमा उल्लंघन झाल्यानंतर म्हणजेच आपल्या दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पाटेला हा सोहळा पार पडतो. ज्यावेळी सीमांगन होऊन पूर्ण होतं म्हणजे सीमा उल्लंघनमध्ये तुळजाभवानींची मूळ मूर्ती त्या ठिकाणी काढली जाते. मूर्ती काढण्याचा वेगळा असा विधी केला जातो त्या ठिकाणी. त्यानंतर विधीमध्ये बघा आई तुळजाभवानी 108 पांढऱ्या साड्यांचं वेस्टर्न त्या ठिकाणी बांधलेलं जातं, ज्याला आपण साखळी असं म्हणतो. नऊवारी साड्या घेऊन पीळ घालून एकावर एक 108 साड्या गुंडाळल्या जातात आणि त्यानंतर पालखीमध्ये मूळ मूर्ती ठेवली जाते. मिरवण्यासाठी मूळ मूर्ती मिरवून आणल्यानंतर मूळ मूर्तीला 5 दिवस निद्रावस्थेत ठेवलं जातं. म्हणजेच मूळ तुळजाभवानीच्या समोर असणाऱ्या गाभारा, त्यामुळे सिंहाचा गाभारा म्हणतो आणि या सिंहाच्या गाभाऱ्यामध्ये 5 दिवस निद्रावस्थेमध्ये माता त्या ठिकाणी असते.
त्यालाच आपण देवी झोपली असे म्हणतो. ज्यावेळी मूर्ती गाभाऱ्यात म्हणजेच पलंगावरती निद्रावस्थेत ठेवण्यासाठी आणली जाते, मूर्ती पलंग हा उंच असतो ठेवायचा असं, त्यामुळे मूर्तीवर ठेवायची कशी, त्यामुळे स्वतः पलंगे कुटुंब पायरी म्हणून खाली झोपलेलं असतं. तर त्यामुळे पलंगे कुटुंब पायरी म्हणून स्वतः झोपलेलं खाली असतं, वाकलेलं असतं पायरी म्हणून, आणि त्याच्या अंगावरती पुजारी पाय ठेवून ती मूर्ती पलंगावरती झोपवली जाते. केवढा हा मोठेपणा, केवढी ही अपाट भक्ती मातेच्या प्रती. दसरा ते पौर्णिमा 5 दिवस मूर्ती या ठिकाणी झोपलेली असते. त्यावेळी पलंगे कुटुंब रात्रंदिवस आदिमायेची तिथे सेवा करत असतात. पौर्णिमानंतर मूर्ती त्या ठिकाणी काढली जाते. त्यावेळी देवीला हळद लावली जाते आणि त्यावेळी सुद्धा हळद ही 1.25 शेर हळद लागते. 1.25 शेर हळद ज्या पलंगे कुटुंबातल्या स्त्रिया असतात त्या स्वतः जात्यावरती दळून ती हळद तिथं मातेला लावण्यासाठी आणतात. आणि एवढंच नाही तर वाघे नावाचे सेवेकरी सुद्धा त्यांची सुद्धा हळद असते, तीही हळद इथे लावली जाते. आणि त्यानंतर बघा पौर्णिमेच्या दिवशी आदिमाया शक्ती तुळजाभवानी माता सिंहासनावरती बसली जाते, आरूढ होते. त्याच्यानंतर हा पलंग काढून विधिवत पूर्व होमामध्ये जाळून नष्ट केला जातो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी बलिदानाचा कार्यक्रम होतो. आणि बलिदान झाल्यानंतर त्या बलिदानातून जे रक्त असतं ते रक्ताचा टिळा जो झेंडा घेऊन आलेला व्यक्ती असतो त्या झेंड्याला लावला जातो. आणि हाच मानाचा झेंडा घेऊन पलंग कुटुंब, पलंगेचे कुटुंब आहे ते नगराला जातात, येताना पलंग घेऊन येतात आणि जाताना देवीचा संदेश म्हणून तो झेंडा घेऊन जातात. आणि हा जो ध्वज आहे तो मानाचा ध्वज, आदिमाया शक्तीने दिलेला ध्वज, दिलेला संदेश असतो. पलंग्यांचं एक सुंदर असं मंदिर आहे नगरामध्ये आणि त्या ठिकाणी हा झेंडा लावला जातो आणि जुना झेंडा तिथून काढून तो नष्ट केला जातो, जुना झेंडा तिथून नष्ट केला जातो. तर अशी ही परंपरा आपल्या कुटुंबाची परंपरा म्हणून पलंगे कुटुंब सुद्धा आज सुद्धा त्यांनी हजारो वर्षाची परंपरा पलंगे कुटुंबियांनी, तेली कुटुंबियांनी आणि वाघे कुटुंबियांनी ह्या सगळ्यांनी मिळून परंपरा आपली चालू ठेवली आहे. आदिमाया शक्तींचे भक्त आहेत सगळे. जर आई तुळजाभवानीची तुम्ही मनापासून जर सेवा केली, मनापासून जर भक्ती केली तर आई तुळजाभवानींची तुमच्यावर नक्की कृपा होणार. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांचीही काळजी घ्या. आई राजा उदो उदो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.